अनेक पक्षांनी जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिकेची निवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे. यापूर्वी अनेक वेळा आमच्याही बैठका झालेल्या आहेत आणि शेवटी एकत्र लढायचं असल्यामुळे जिथं आमचं जमेल तिथे युतीनं, न जमेल तिथं स्वबळावर आणि एकमेकावर टीका न करता झेंडा युतीचा फडकवायचं ठरलेला आहे.
आजच्या विजय संकल्प मेळाव्यामध्ये पदवीधर निवडणुकांच्या संदर्भात देखील दादांनी भाष्य केलं आहे. परंपरागत ही जागा आमची आहे, तुम्ही देखील याआधी आपला अश्वमेध सोडला असं वक्तव्य केलेलं होतं.
नाही, आता ही जागा गेल्या चारही निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वरचढ झालेला आहे. गेल्या वेळा ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जिंकलेली होती, अरुण अण्णा लाड. त्याच्यानंतर अरुण अण्णा लाड आणि सारंग पाटील यांच्या बंडखोरीमुळं ही जागा गेलेली होती आमच्याच पक्षातल्या. त्यानंतर जनता दलाचे शरद पाटील हे एकदा निवडून आले होते आमच्या पक्ष म्हणजे सगळ्यांच्या साथीनं. त्यामुळं हा राष्ट्रवादीची जागा असल्यामुळं ही आमची जागा आहे असं आमचं म्हणणं आहे. शेवटी तिन्ही पक्षाची नेते मंडळी बसून हे कुणाला द्यायचे ठरवतील, पण आमचा अश्वमेधचा घोडा हा जिंकणारच आहे.
खरं तर अरुण अण्णा लाड यांचे चिरंजीव शरद लाड यांचा मंगळवारी भाजपमध्ये प्रवेश होतोय आणि त्यांनी क्लेम केलेला आहे, उमेदवारीवर देखील क्लेम केला त्यांनी.
नाही, ठीक आहे ना. आता त्यांनी कुठल्या पक्षात प्रवेश करावा हा त्यांचा भाग आहे. परंतु गेल्या वेळा कोल्हापूर जिल्ह्याच्या मतामुळे ते निवडून आलेले होते आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या पदवीधरांची संख्या मोठी आहे. वाटते आम्ही तिन्ही युतीच्या नेते मंडळींना पटवून देण्यामध्ये यशस्वी होणारच आणि भैया माने हे आमचे उमेदवार ठरणारच असा आज आमचा संकल्प आहे.
पण एक वर्ष आधीच कुठेतरी महायुतीमध्ये या उमेदवारीवरून रांगडे निर्माण झाले म्हणायचे का?
ठीक आहे, चांगलं आहे बघा, चांगलं असं म्हणता येत नाही. मागणी करणं हे काय चांगलं आहे काय? मागणी करणं, योग्य क्लेम करणं, आपली बाजू मेरिटनं समजावून सांगणं, याला चांगलं कसं म्हणता येईल?
आता
अश्वमेध म्हणजे अश्वमेध, याला काय?
साहेब, काल पालकमंत्र्यांनी आणि शहराच्या आमदारांनी महानगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांची 3 तास जवळपास बैठक घेतली. आधी अक्षरशः झापलानी त्यांनी अक्षरशः खंत देखील व्यक्त केली आणि अधिकारी ऐकत नाहीत अशा पद्धतीचं एक सूर त्या गेलेला आहे.
तो तर संदेश गेलाय सगळ्या
एकूणच
नाही, मी काय त्या काल बैठकीला नव्हतो, मी काय त्याची माहिती घेतलेली नाही. म्हणजे आपण शासनात आहोत, जर अधिकारी चांगलं मागत असेल त्याची बदली केली पाहिजे आपण.
आपण वारंवार तुम्ही अधिकाऱ्यांवर तुम्ही देखील आक्षेप, नाराजी व्यक्त केली आहे जाहीर कार्यक्रमांमधून तुम्ही.
नाही, नाराजी जरी व्यक्त केली तरी तुझी शासन आणि प्रशासन यांनी हातात हात घालून विकासाची कामं करायची असतात. मला वाटतं या पद्धतीनंच काम भागवण्याची आवश्यकता आहे, मी माहिती घेईन.
पण प्रशासक राज आहे महापालिकेवर आणि ज्या पद्धतीनं रस्त्याचा असेल, पाण्याचा प्रश्न आहे, अधिकारी काम करतायत असं चित्र दिसतंय का तुम्हाला? म्हणजे
नाही, त्यामध्ये तथ्यांश आहेत, त्याशिवाय आमचे युतीची लोक बोलणार नाही, म्हणून ते दुरुस्त करण्याची आवश्यकता आहे. जर अधिकारी जर काम चांगलं करत नसतील तर त्यांना बदलण्याची आवश्यकता आहे.
साहेब, आपण पाहिलं तर काल जे बैठका झाल्या, महायुतीच्या नेत्यांनी बैठका घेतल्या, या बैठकांमध्ये अक्षरशः एकीकडे तुम्ही महायुतीचे नेते त्यांना झाडत होते, मात्र दुसरीकडे हेच नेते मोबाईलवरती गेम खेळत बसलेत, लग्न जुळवत बसलेत, व्हिडिओ करतायत, म्हणजे अक्षरशः गांभीर्याने घेत नाही ते नेत्यांना.
झापत
हो, मी तेच सांगितलं ना, अशा अधिकाऱ्यांना तात्काळ कडक कारवाई करण्याची आवश्यकता आहे.